कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला शेअर केलं होतं की सचिन येतो आहे आणि ॲज युजल तो रात्रीलाच आला, कारण की तो ड्युटी करून निघतो आणि जे 2 दिवस असतात ते पूर्ण मग इथे घरी स्पेंड करता येतात. मॉर्निंग स्ट्रेट करून जर तो रात्रीला जरी निघाला तरी पुण्याची ट्राफिक खूप असते, तर त्याला रात्रच होते यायला. तर फायनली इतका पाऊस होता, त्या पावसात त्या गाडीचे हालत बेकार झालेले. पण म्हटलं ठीक आहे, आता आपण बाहेर चाललोच आहे.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया, हर हर महादेव, हर हर महादेव, जय महाकाल, जय महाकाल.
मंगल मूर्ती हर महादेव,
जे माझे जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती आहे की आम्ही कुठे पण जाऊ दे, आम्ही गाडीत बसलो की पहिला गणपती बाप्पा मोरया, महाकाल, महादेव, श्री स्वामी समर्थ असं म्हणतो. आणि मुलांना ही सवय, मी जर चुकले तर ते म्हणतात अक्षरशः. तर थोडंसं नाशिकच्या पुढे आलो आणि एका ठिकाणी ब्रेकफास्टला थांबलो. जसं आपलं कोल्हापूर भागामध्ये बघा ब्रेकफास्ट आयटम म्हटला की मिसळ असतेच, तसं नाशिकचं पण फिक्स आहे. पण मला ना पोहे किंवा मिसळ खायचं नव्हतं, तर आम्ही मस्त साबुदाणा खिचडी खाल्ली आणि धुळे या मार्गाने निघालो आम्ही उज्जैनसाठी. तर आम्ही गुजरातला असताना ऑलरेडी सोमनाथ, द्वारका, नागेश्वर आणि हे केलं होतं आपलं उज्जैन. पण आता 2 दिवस सुट्टी होती, तर आपला श्रावण पण आहे, तर म्हटलं ह्यापेक्षा जास्त भारी काय असणार, तर चला म्हटलं उज्जैनलाच जाऊया.
मी जेव्हा केव्हा प्रवास करते तेव्हा हे असं मला ॲक्सिडेंट बघायला मिळतो. तर मंडळी प्लीज गाडी जरा व्यवस्थित चालवत जा. आपल्या घरात आपली लोकं वाट बघतात ह्याचा विचार करत जा. आणि ही ट्रकवाली लोकं खरंच नाही एकदम अंदाधुंदी गाडी चालवतात, मला कळत नाही का असं. असं किती तर अनुभव बघितला आहे मी आत्तापर्यंत. तुम्ही बघा अशी गाडी चालवतात ना, समोरही असं गाडीचं काय झालेलं आहे, लागलंय की काय त्या माणसाला, किती लागलंय कुणास ठाऊक. वाईट वाटतंय सगळं बघून. जरा व्यवस्थित गाडी चालवत जा बाबा प्लीज. किती ते नुकसान झालं रे बाबांनो, किती ते नुकसान.
तर I hope त्या ड्रायव्हरला काही झालेलं नसेल, तो सुखरूप असेल. आणि थोडंसं पुढे आलो आणि पाऊस हा काय थांबायला तयारच नव्हता. मुलं पण आतमध्ये बसून बसून थोडी वैतागली, कारण AC लावला की थंडी वाजत होती. AC बंद केला, खिडकी उघडली की पाऊस आत येत होता. तर कसंही करून मध्ये AC लावते, मध्ये डोअर लावते, हे करून करून आम्ही हा प्रवास तर करतोय. प्लस खूप दिवसानंतर असं लाँग राईडला चाललो आहे, लाँग ड्राईव्हवर चाललो आहे, देवाच्या दर्शनाला चाललो आहे, या सगळ्याच गोष्टी एकत्र आल्यामुळे थोडं छान पण वाटतं. बाहेरचं वातावरण खरंच खूप छान होतं. गुगल मॅपच्या अकॉर्डिंगली आम्ही पोचणार होतो रात्रीचे संध्याकाळचे 7 वाजता, पण खरं सांगू का तर आम्ही अगदी 2 तास आधी उज्जैनला पोहोचणार होतो. हे एक भारी, एकतर एकतर खूप दिवसानंतर एकत्र प्रवास करतो, त्याचा आनंद वेगळाच होता आणि छान वाटलं. आणि आम्ही कुठे जेवायला थांबलोच नाही, कारण की जो शाबू खिचडी खाल्ली होती ना, म्हणजे साबुदाणा खिचडी, तर ती खूप हेवी झाली होती आणि मुलांसाठी थोडंसं पार्सल घेतलं होतं ते आणि त्यांनी खाल्लं. बघता बघता आम्ही उज्जैनला पोहोचलो आणि एक वेगळी शांती एकदम.
गुगल मॅप लावून आम्ही आलो शिप्रा पार्किंगच्या जवळ आणि पार्किंगवाला काकाने पकडलं आणि 500 रुपये दंड घेतला सचिनकडून आणि म्हटले की नो पार्किंग झोनमध्ये तुम्ही आला आहात.
नाही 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 नाही.
500 रुपये गेले आमचे.
असं नाही, असं नाही. असं घ्यायचं. अरे, असं नाही घ्यायचे.
थांब ना, तू कशाला सांगतोयस मला?
तसं नाहीये.
मग कसं आहे?
असे.
असं हा.
ओ, गाडी चालू.
नको, बाबा आले.
कुठेच नाही आलं का बाबा? बाबाला.
काय म्हणे?
काय?
लायसन घेतलं का?
लायसन्स घेतलं होतं.
वय, असं घ्यायचं.
लायसन घेतलं, दिलं वापस?
असं नाही.
पण त्यांना म्हणायचं ना गुगल मॅप मध्ये हाच ऍड्रेस होता म्हणून.
पण ते रस्ता तिकडून होता.
रस्ता तिकडून आहे, पण मॅप तर हे दाखवत आहे. चल, जाऊ दे, सोड. या एरियामध्ये आम्ही गाडी पार्क केली आहे. आता इथे गाडी पार्क केली. चला.
हा, हे जरा.
ते गाडी पार्क केलेली आहे. हा आहे शिप्रा पार्किंग एरिया.
तर खरं सांगू काय, उज्जैनमध्ये आल्यानंतर ना एक वेगळी शांती तर मिळतेच, पण मला फक्त एकच आवर्जून सांगायचं आहे की थोडी स्वच्छता, लक्ष द्यायला पाहिजे गव्हर्नमेंटनी स्वच्छतेकडे. आणि एक रूम बुक केली, 2000मध्ये आम्हाला एक 24 तासासाठी रूम मिळाली आहे. रूम छान आहे, मस्त आहे, फक्त ना अगेन तेच प्रॉब्लेम की थोडी स्वच्छता पाहिजे, बाकी काय नाही. ठीक आहे, कबर्ड वगैरे आम्ही काही यूज नाही केला. केस पूर्णपणे भिजले होते, पाऊस कंटिन्यू होता. सकाळी पण माझे काही केस वाळले नव्हतेच, पण थोडीशी अगेन ॲसिडिटी झाली मला प्रवासात. वेफर्स वगैरे असं काय खात होतो, प्लस साबुदाणा खिचडी.
तर
अगदीच 10 मिनटं आम्ही रूममध्ये बसलो असेल. त्यानंतर मस्त गरम गरम पाण्याने आंघोळ केली आणि आम्ही निघालो बाहेर.
तर
हॉटेल रूमच्या बाहेरच हे राजस्थानी काका मस्तपैकी अशी पाणीपुरी देत होते. तर म्हटलं एक वेळ आपण पाणीपुरी खाऊन घेऊया, कारण की ही दुकान बंद होणार होती, ह्यांचा गाडा बंद होणार होता. तर मी हा छानसा कुर्ता घेतला होता ऑफलाईन नाशिकवरून, तर 250 रुपयाला फक्त. पण कापड इतकं सुंदर आहे ना, अंगाला असं चोपून बसतं, इतकं छान असं कॉटन मिक्स कापड आहे. तर आम्ही निघालो आणि त्यानंतर पाऊस तर कंटिन्यूच होता सोडा, पावसाला तर काय हेच नाही. गर्दी म्हणाल तर गर्दी संध्याकाळची असूनसुद्धा खूप जास्त होते आणि सकाळी दुपारी पण गर्दी, संध्याकाळी पण गर्दी. ह्या आधी आम्ही दुपारचं दर्शन केलं होतं मागच्या वेळी आणि भस्म आरतीला सचिन गेला होता, मी नव्हती गेले. तर सध्या तर माझं प्लॅनिंग आहे की भस्म आरतीला यावेळी मी जावं. एकत्र दोघांनी जायचं म्हटलं की दोन्ही मुलांना अंगावर घेऊन जायला पाहिजे, कारण पहाटे 3:30ला रूममधून निघावं लागतं. तर बघू आता आमचं ते प्लॅनिंग चाललं आहे, काय काय होतं ते तुम्हाला कळेलच उद्याच्या ब्लॉगमध्ये. पण आता रात्रीचे वाजलेत 9 आणि आम्ही निघालो आहे इकडे मंदिराकडे. कारण काय झालं होतं, आम्ही लवकर तर पोहोचलो होतो, पण रूम शोधण्यात, कारण ऑनलाईन बुकिंग नव्हती केली. त्यानंतर दर्शन घ्या तुम्ही सर्वात आधी. मी जास्त काही शूट नाही केलं, पण खूप सुंदर प्रतिमा, खूप सुंदर महादेवाला सजवण्यात आलं होतं. मागच्या वेळी पण इतकं छान दर्शन झालं, यावेळी पण इतकं तृप्तपणे दर्शन झालं ना की आधी मी दर्शन घेतलं आणि नंतर शेवटला थोडंसं तुमच्यासाठी शूट केलं आणि खरंच खूप छान वाटतं. श्रावण महिना आहे, गर्दी अपार आहे, पण गर्दी तशी उज्जैनला कायमच असते, खूप गर्दी असते. हे नवग्रह मंदिर आहे, इथे महादेवाची छान आरती चालू होती. दर्शन घेऊन आम्ही बाहेर निघालो आणि मंदिरात आरती स्टार्ट झाली, पण आम्हाला ती आरती हाती लागली, त्याचं एक छान कौतुक. त्यानंतर नंदी महाराजांबरोबर खूप लोक फोटो व्हिडिओ काढत होते. तर मी म्हटलं की एक आपली आठवण असावी मुलांची, म्हणून मी पण त्यांच्यासोबत फोटो काढले, मुलांनी पण काढले, खूप छान वाटलं. नंदी हे कायम आमच्या आवडीचाच भाग आहे, कारण की पेशन्स म्हटल्यानंतर आपल्याला नंदीकडे बघूनच कळतं की महादेवांची प्रतीक्षा करणारे नंदी महाराज. तर खूप छान वाटलं त्यांना भेटून. मंदिराचा परिसर इतका भव्य दिव्य आहे आणि हा लाईटीचा प्रकाश, त्यात आणि श्रावण महिना, त्यात आणि पाऊस, आणि आम्ही दर्शन घेतो आणि दर्शनही इतकं सुंदर झालं, एकदम तृप्त झालं, एकदम मन तृप्त झालं. त्यानंतर इथे ना सगळेच हातावरती धागा बांधून घेत होते, पण माझ्या हातात ऑलरेडी महादेवाचा धागा आहे काळा, तर तो मी तसाच ठेवला. आणि मी इथे संपूर्ण जे 84 पिंड आहेत त्या पिंडांची दर्शन घेतले आणि बाहेर आलो. तर थोडीफार खरेदी केली, हे त्रिशूल घेतले 2, पंचमुखी रुद्राक्ष घेतलं, माझ्या फ्रेंडला द्यायचं होतं. त्यानंतर आम्ही पुन्हा रूममध्ये आलो, जेवणाची ऑर्डर दिली. मला फक्त दाल खिचडी खायची होती आणि ते येईपर्यंत म्हटलं बाजूच्या शॉपमध्ये जावं आणि हे छान असं लाकडाचं बनवलेलं मंदिर मी घेतलेलं आहे. तर हे अजून घरात डेकॉर नाही केलं, कधी तर करेलच तेव्हा तुम्हाला कळवेलच. तर आत्ता सचिनचं आणि माझं डिस्कशन चाललं आहे की उद्या भस्म आरतीला काय करायचं आहे, कोण कसं कधी जायचं आहे. तर हे तुम्हाला आता उद्याच्या व्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.